कुन्नूर येथे साठ विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, दोनशे सत्तर विद्यार्थ्यांना चष्मे वाटप, जोल्ले उद्योग समूहाचा उपक्रम. निपाणी विधानसभा मतदारसंघात आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी विकास कामाचा धडाका लावला आहे. रखडलेले अनेक प्रकल्प मार्गी लावले आहेत. जोल्ले उद्योग समूहाच्या वतीने दोनशे सत्तर नागरिकांना चष्मे वाटप करण्यात आले. शिवाय गरीब साठ विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात आली. आमदार शशिकला जोल्ले, उद्योगपती अण्णासाहेब जोल्ले, कारदगा जिल्हा परिषदच्या सदस्या सुमित्रा उगळे, दादासो जाधव, श्रीकांत बन्ने, किरण माने, श्रीकांत कनंगले, हुन्नूर तालुका पंचायत सदस्या सुनीता कनंगले, कारदगा तालुका पंचायत सदस्य दादासो नरहट नरगट्टे, रामचंद्र चेटके, विजयराव पाटील, विलास चौगुले, संजय देसाई, किरण कोपार्डे, चेतन चेटके, शिवेंद्र तावदारे यांच्यासह कुन्नूर, हणबरवाडी, शिवापूरवाडी, बेनाडी आदी परिसरातील भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कुन्नूरहून तानाजी बिरनाळे.